लोकसभा निवडणुकीमध्ये जोरदार फटका बसल्यानंतर मतदारांना आकर्षित करण्याचे नवनवे मार्ग महायुती सरकार शोधत आहे. पुढच्या 2 दिवसामध्ये राज्य सरकारचं पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. या अधिवेशनादरम्यान सरकार घोषणांचा पाऊस पडणार असल्याची चर्चा आहे. पाहुयात कुणाकुणाला याचा लाभ होणार आहे.
लोकसभेत तडाखा आणि आता योजनांचा धडाका असंच प्लॅनिंग महायुतीनं केलंय. विधानसभा निवडणुकीत लोकसभेचा ट्रेंड बदलायचा असेल तर गेम चेंजर योजना आणाव्या लागतील असं महायुतीने ठरवलंय. त्यामुळेच 27 जुलैपासून सुरू होणाऱ्या पावसाळी अधिवेशनात लोकप्रिय घोषणांचा पाऊस पाडण्याची सरकारची तयारी आहे.
लोकसभेच्या निवडणुकीत जवळपास 150 विधानसभा मतदारसंघामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीत अधिक काट्याची टक्कर आहे. विशेष म्हणजे महाविकास आघाडीला या काही मतदारसंघांमध्ये लीडही मोठा आहे. यामुळे पुढच्या 100 दिवसामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी मॅजिक फिगर गाठण्यासाठी महायुतीला मोठा संघर्ष करावा लागणार आहे.
येत्या 28 जूनला राज्याचा अर्थसंकल्प सादर होतोय. त्यामध्ये नव्या योजनांची खिरापत वाटली जाणार आहे. शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी सोयाबीन, भुईमूग, कापूस आणि तूरडाळीला चांगला भाव देण्याची योजना आहे. 1 रुपया पीक विमा योजनेची त्वरित अंमलबजावणी करणं, थकीत पीक विमा रक्कम त्वरित देणं, शेती कर्ज तात्काळ उपलब्ध करून देणं, अवकाळी पावसाचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई देणं अशा योजना शेतकऱ्यांसाठी आणल्या जातील. ज्योती सारथी संस्थांना जास्त निधी वाटप, अल्पसंख्याक विभागाअंतर्गत वक्फ बोर्ड मदरसा विकासासाठी निधी, महिला वर्गाला खुश करण्यासाठी लेक लाडकी योजना आधीच सुरू आहे. आता लाडकी बहीण योजना आणून दारिद्र्य रेषेखालच्या महिलांच्या खात्यात 1 ते 1.5 हजार रक्कम थेट देणं, महिलांना 50% ST प्रवास सवलत कायम ठेवणं, आदिवासी आणि दलित महिला वर्गासाठी निवास आवास योजना, शहरी भागात मुलींसाठी नवीन हॉस्टेल, आरोग्य विभागाअंतर्गत जनतेचा 5 लाखांपर्यंतचा आरोग्य विमा, महात्मा ज्योतिबा आरोग्य योजनेसाठी 900 नवीन हॉस्पिटल्स अंतर्भूत करणं, एवढी भली मोठी योजनांची यादी आहे.
ते आत्तापर्यंत या स्वरूपाचे होते. एक सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे जो प्रकल्पग्रस्त असतात त्या प्रकल्पग्रस्तांना त्या त्या प्रकल्पामध्ये जागा जर का शिल्लक असेल तर त्यांना प्राधान्याने देण्याचा निर्णय यापूर्वी झाला होता. पण प्रकल्पग्रस्त त्या ठिकाणचे संपले असतील आणि त्या जिल्ह्यातले जर का उरलेले असतील तर त्यांना दुसऱ्या नंबरचे आता प्राधान्य दिलं गेलेलं आहे.
पीडित, शोषित, वंचित जो घटक आहे त्यांच्यासाठी सरकारनं त्या ठिकाणी या योजना करणं आणि अंमलबजावणी करणं महत्त्वाची आहे.
मध्य प्रदेशमध्ये लाडके बहना जी योजना आहे ती प्रचंड लोकप्रिय झाली. तिथल्या महिलांना एक वेगळा दिलासा आणि आनंद त्या योजनेच्या माध्यमातून मिळतोय. आणि जर अशा प्रकारची योजना महाराष्ट्र सरकार करत असेल तर त्याचं स्वागत केलं पाहिजे, किंबहुना तशा प्रकारची योजना आणावी अशा प्रकारची सुद्धा भूमिका आमची असेल.
जनता हुशार आहे. योजनांचा पाऊस कशासाठी पडणार ते जनतेला कळतंय असं विरोधक म्हणतायत.
आता उद्याच्या अर्थसंकल्पात पैशाचा पाऊस पडेल. महिलांना त्यांच्या अकाउंटवर पैसे दिले जातील, विद्यार्थ्यांना दिले जातील, सगळ्यांना दिले जातील, मोठ्या घोषणा होतील, अंमलबजावणी होणार नाही असं बजेट उद्या 28 तारखेला पाहायला मिळेल. महाराष्ट्रात जनता आपले ऐकत नाही म्हणून त्यांना खुश करण्यासाठी जे शक्य नाही अशा सगळ्या गोष्टींची आता खैरात आपल्याला 2 दिवसात पाहायला मिळेल.
महाराष्ट्रात लोकसभेनंतर लगेच विधानसभा निवडणुका येत आहेत. पावसाळी अधिवेशन या सरकारच्या कार्यकाळातलं शेवटचं अधिवेशन असणार आहे. त्यामुळे मतदार राजासाठी घोषणा तर अमाप होतील, जनता कुणाच्या पाठीशी राहणार हे 4 महिन्यातच कळेल. Sagar Kulkarni, NDTV Marathi, Mumbai.